हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही निघालेले आहे मनाली, कुलू मनाली ट्रीपसाठी. तर तिकडं एक आठवडाभर थांबणार आहे. तर थंडीचं वातावरण आहे, भरपूर अशी थंडी आहे, बर्फ आहे. तर मग कपडे पण भरपूर घेतलेले आहेत, 4-5 4-5 असं जोड घेतलेले आहेत. सॉक्स घेतलेले आहेत, सॉक्स पाहिजेच. आणि म्हणजे एकाला 4-5 सहज असे कपडे आठवड्याभरासाठी पुरेल एवढे घेतलेले आहेत. तर हे माझे कपडे घेतलेले आहेत, मी 4-5 ड्रेस घेतलेले आहेत आणि मुलींना पण भरपूर घेतलेले आहेत, 5-6 ड्रेस घेतलेले आहेत. तर एक्स्ट्रा पाहिजेच तिकडे, पाऊस पण आहे आणि अधूनमधून पाऊस पण येतेच. तर असं भरपूर सारे असे कपड्याची खरेदी झालेली आहे. एक्स्ट्रा पण एखादा ड्रेस घेतलेलाच आहे, असावं एक्स्ट्रा म्हणून. आणि सरांसाठी हे पूर्ण हे सरांचे ड्रेस, आपल्याला टावेल वगैरे तर लागतेच. तर एक आठवडाभर थांबणार आहे, तर सगळं आपल्यासोबत पाहिजेच. पेपर घेतलेले आहे, टिश्यू पेपर, चॉकलेटचा बॉक्स घेतलेला आहे, पाकिट घेतलेलं आहे चॉकलेटचं, असावं आपल्यासोबत. आणि सगळं म्हणजे बिस्किट घेतलेले आहे पाहिजे ते आपल्याला. आणि एक 2-3 प्रकारचे बिस्किट घेतलेले आहेत, असावं सोबत आपल्या आपल्या. तर हे मी पतंजलीचे बिस्किट घेतलेले आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारचे साबण घेतलेले आहे, कपड्याची साबण घेतलेली आहे. तिथं नवीन ठिकाणी कुठं आपण बघणार, कुठं मिळणार, तर आपल्यासोबत पूर्ण असावं असं म्हणून मी सगळं घरूनच पॅकिंग केलेलं आहे, बघू शकताय. तर भरपूर सारी अशी पॅकिंग खरेदी झालेली आहे. आणि आपलं मॉइश्चरायझर, थंडी भरपूर आहे तर पूर्ण क्रीम, आणि सर्दीचं वातावरण आहे, कधी डोकं पण असं दुखू शकते, तर विक्स वगैरे असं घेतलेलं आहे. आणि भरपूर फेसवॉश हे सगळं काही आपल्यासोबत असावं. तर हे सरांचा फेसवॉश, हे माझा फेसवॉश, मुलींचा फेसवॉश, एकच फेसवॉश असं नाही, सगळ्यांची वेगवेगळे फेसवॉश आहेत. तर क्रीम घेतलेली आहे, पावडर घेतलेली आहे आणि गॉगल घेतलेले आहेत. तर बघू शकताय, तर हे एक 4-5 प्रकारचे गॉगल आहेत, तर वेगळे वेगळे प्रकारचे घेतलेले आहेत हे. तर मुलाच्या पसंतीचे, माझ्या पसंतीचे असे, तर एक 4-5 प्रकारचे गॉगल घेतलेले आहेत. तर तिकडं आपल्याला लागतातच, हे घेऊन जाणं गरजेचंच आहे. तर हे मेडिकल घेतलेलं आहे मी, गोळ्या घेतलेल्या आहेत. सर्दी, डोकं, कधी ताप आली तर सगळं आपल्यासोबत असावं. तिथं कुठं आपण बघणार आहे, तर सगळं आपल्या बॅगेमध्ये व्यवस्थित सगळं असावं म्हणून मी सगळं मेडिकल याच्यामध्ये घेतलेलं आहे. आणि बीपीच्या गोळ्या आहेत, सरांना बीपी आहे तर बीपीच्या गोळ्या पण घेतलेल्या आहेत. पूर्ण असं मी मेडिकल घेतलेलं आहे सोबतच आणि हे मेकअप किटचं आहे, तर हे सोबत लागते, तर हे पण आहे असं सोबत.
नवीन ठिकाणी आपण कुठं काय बघणार आहे, तर सगळं आपल्यासोबत असलेलं बरं राहते. तर ही मी पर्स घेतलेली आहे, नवीन आहे आणि छान वाटली. मी ही पर्स पण घेऊन जाणार आहे. ही मुलीसाठी आहे. मुलीला पण ही आवडली तर मुलीनेही घेतलेली आहे. तर आणि हे बिस्किट मुलीच्या आवडीचे, तर प्रवासामध्ये खाण्यासाठी. तर शूज आहे सरांचा आणि हा मुलींचा आहे, हा माझा आहे, साईडला आहे ते. तर शूज लागतातच, चप्पल वगैरे चालत नाही, थंडी भरपूर आहे, सॉक्स शूजच पाहिजे तिकडे. तर नाश्त्यासाठी मी फरसाणा घेतलेला आहे. तर 2 पाकीट फरसाणा घेतलेला आहे. तिकडं पण असेल, पण आपल्या पण सोबत असावं म्हणून मी इथूनच घेतलेलं आहे, घरूनच. तर 1 किलो बदाम आहेत आणि 1 किलो मनुका आहेत. तर मनुका, बदाम आणि खारे शेंगदाणे आहेत. 1 किलोचं पाकीट घेतलेलं आहे. बघू शकताय, प्रवासामध्ये असं खायला लागते तर पाहिजेच सोबत, म्हणून मी असं घरून एवढी खरेदी केलेली आहे. तर गरम शाल आहे ही अंगावर घेण्यासाठी. तर ह्या 2 शाली आहेत, ह्या पण घरच्याच आहेत, ते असं स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत घेऊन जाण्यासाठी. तर गरम शाली आहेत, शोटर लागणार आहे, शोटर तर लागणारच आहे मेन. तर शोटर पण घेतलेलं आहे मी, सरांचं पण आहे, दीदींचं पण आहे. तर आज आमची पॅकिंग करायची आहे आता, बॅग पॅकिंग. तर आता आणि आपण शॅम्पू पण घेतलेले आहेत बरं का. तर शॅम्पू लागतील आपल्याला म्हणून मी असं बॉटल न घेता असं छोटे छोटे शॅम्पूचे पाकीट घेतलेले आहेत, जे वापरतात ते. तर मी क्लिनिक प्लस शॅम्पू घेतलेले आहे आणि तुम्हाला जे आवडते ते, तुम्हाला कोणते शॅम्पू वापरता येते. तर क्लिनिक प्लस शॅम्पू आपलं वापरून टाकून द्यायला बरं आणि बॉटल कुठं सांभाळत बसायचं. आणि थोडंसं लाडू केले होते मी अर्धा किलोचे काल रव्याचे, ते पण प्रवासामध्ये खाण्यासाठी अगदी थोडंसं घेतलेले आहेत. आणि चुरमुऱ्याचा चिवडा पण घेतलेला आहे. तर भरपूर सारं असं साहित्य अजून याच्यामध्ये ॲड करायचं आहे. परफ्यूम घेतलेला आहे, पावडर घेतलेला आहे. नवीन ठिकाणी आपण कुठं काय बघणार आहे, सगळं आपल्यासोबत असावं म्हणून मी इथंच घरूनच सगळं पॅकिंग करून घेतलेलं आहे. तर उद्या जायचं आहे, तर आज पूर्ण माझी आता पॅकिंग करणार आहे मी एवढं. तर एवढं साहित्य घेतलेलं आहे, अजून याच्यामध्ये ॲड करायचं राहिलेलं आहे. अजून आठवण येईल तसं एक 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 गोळा करायला लागले. आणि पेपर पाहिजे, टिश्यू पेपर पाहिजे सोबत असावं आपल्या म्हणून एक पाकिट घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.